2 दिवसपेक्षाही जास्त म्हणजे 190 ओव्हर्सची फिल्डिंग ही भारतीय संघाला पहिल्या डावामध्ये इंग्लंडनी करायला लावली. आणि हे करत असताना हे सुद्धा कळून चुकलं की इंग्लंडचं शेपूट सुद्धा चांगलं तगडं आहे, त्याला गुंडाळणं वाटतं तेवढं अजिबातच सोपं नाहीये. त्यामुळे या सगळ्याचा विचार जर का केला तर नुसतंच या कसोटीमध्ये नाही तर पुढच्या कसोटीमध्ये सुद्धा पहिली बॅटिंग जर का इंग्लंडला मिळाली तर दरवेळेला हा त्रास व्हायची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. जेव्हा तुम्ही 2 दिवसाची फिल्डिंग करता तेव्हा तुमचं पाय आणि मन काही प्रमाणात दोन्ही थकलेलं असतं आणि त्याचा परिणाम भारतीय संघाची बॅटिंग चालू झाल्यानंतर आपल्याला कळलं. एक बदल जोफ्रा आर्चरच्या बाबतीत जे तुम्ही विचारलं, जोफ्रा आर्चरच्या बॉलिंगच्या बाबतीत एक बदल मला जाणवला. या हुशार बॉलरनी आज बॉल स्विंग करायचा प्रयत्न केला नाही तर त्यांनी बॉलवरती बोटं अशी फिरवली आणि कट केला आणि त्या कट केल्याचा बहुतेक त्याला फायदा झाला, कारण जो पहिली विकेट त्याला मिळालेली आहे रोहित शर्माची, तो बॉल आउटस्विंग नाही तर तो लेग कटर सारखा गेला. अप्रतिम चेंडू होता आणि शुभमन गिलला त्याने काहीसं ट्रॅप केलं असं मला वाटतं की फटके मारून दिले, ड्राईव्ह मारून दिले आणि त्याच्यानंतर एक बॉल थोडासा अलीकडे टाकला आणि तो त्याचा टायमिंग चुकला आणि अँडरसननी अफलातून झेल पकडला. या सगळ्याचा विचार केला तर आपल्याला दिसून येणार आहे की इंग्लंडचे बॉलर्स आणि इंग्लंडची संपूर्ण एकंदर खेळाडू, त्यांची टीम ही जरा जास्तच हुशार आहे. दोन्ही ओपनर्स आउट झालेले होते, डोम बेस बॉलिंग करत होता आणि त्याला खूप पाठोपाठच्या चेंडूंवरती अजिंक्य रहाणे आणि त्याच्या अगोदर विराट कोहलीची विकेट मिळाली. विराट कोहली ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल अंगापासून काहीसा लांब खेळताना आउट झाला तर अजिंक्य रहाणेनी बॉल फुलटॉस करून घेतला होता आणि फटका मारताना तो हवेत राहिला आणि जो रूटच्या हातनं काहीच चूक होत नाहीये, हात लावेल तिथं तो पाणी काढतो ही अवस्था आहे. त्यामुळे दोन कॅप्टन व्हाईस कॅप्टन पाठोपाठ आउट झाल्याने भारतीय संघावरचं दडपण प्रचंड वाढलं आणि त्यावेळेला पुजारा आणि पंत, ज्यांना मी फायर आणि आईस असं म्हणतो की एक अक्षरशः धगधगती आग आहे आणि दुसरा थंड बर्फाचा गोळा आहे, यांनी परत एकदा मोठी पार्टनरशिप केली नसती तर भारताची अडचण अजून वाढली असती. काय वेगवेगळा खेळ आहे दोघांचा. एकीकडे ऋषभ पंत रिस्क घ्यायला अजिबात घाबरत नाही, तो जोखीम पत्करतो आणि मोठे शॉट बिंदास मारतो. आज त्यांनी जॅक लीचवरती निशाणा साधला आणि त्याला धपाधप सिक्सर मारल्या. एक सेकंद मला कळलं नाही की हे पांढऱ्या कपड्यातलं T20 cricket चालू आहे की काय.
दुसरीकडे पुजारा आपला नेहमीच्या संयमी वातावरणात खेळत होता, परंतु त्यांनी सुद्धा नंतर चांगले फटके मारले. दोघांची पार्टनरशिप उत्तम रंगत होती आणि त्यावेळेला पुजारा अत्यंत दुर्दैवाने बॉल आऊट झाला, कारण त्यांनी मारलेला फटका शॉर्ट लेग फिल्डरच्या पाठीमध्ये बसला आणि तो उडालेला झेल हा परत मागे शॉर्ट मिड विकेटनी पकडला. त्याचं मला थोडंसं वाईट वाटलं. पंताच्या बाबतीत मी असं म्हणेन, मी आहे हा असा आहे या प्रकारातला मला पंत वाटतो. तो उगाचच अडकून खेळणार नाही, जोखीम पत्करणार, त्याचा कधी फायदा होणार, कधी कधी फटका बसणार. आजची त्याची 91 धावाची इनिंग, दरवेळेला तो सेंचुरीपासून लांब राहतो. त्याला काय त्रास होत असेल होत नसेल याचा विचारच मला करवत नाही, कारण इतकी सुंदर खेळी पेश केल्यानंतर जर तुम्ही शतकी मजल मारू शकत नसला तर आपल्याला चरचरतं, त्याला काय होत असेल विचार केलेला बरा.
Final one now, Sunandan sir.
Cheteshwar, आप दिमाग जो है वो फ्रिज में रख के बैटिंग करते हो, ऋषभ आते ही आग लगा देता है, तो कभी कभी वो देख के आपका भी दिमाग कभी झांकने लगता है फ्रिज से कि भाई ये क्या कर रहा है?
नहीं, देखिए, वो उसकी नेचुरल गेम है तो उसको आप ज़्यादा रिस्ट्रिक्ट नहीं कर सकते, because वो अगर बहुत ज़्यादा डिफेंसिव चला गया तो डिफेंस में भी वो आउट हो सकता है। तो रादर वो उसकी गेम के लिए अच्छा है कि वो उसके शॉट्स खेले, but at times he has to be very selective कि उसको कौन से शॉट्स खेलने चाहिए, कौन से शॉट्स नहीं खेलने चाहिए, तो वो समझना ज़रूरी है। और कौन सी सिचुएशन में वो रिस्क ले सकता है या तो कौन सी सिचुएशन ऐसी है जहाँ पर टीम को उसका क्रीज पे रहना ज़्यादा ज़रूरी होता है। तो वो जैसे जैसे ज़्यादा मैच खेलते जाएगा वो खुद समझता जाएगा, क्योंकि हर बार ऐसा नहीं होता है कि जल्दी रन आ जाए तो टीम के लिए अच्छा होता है। काफ़ी बार ऐसा भी होता है कि जहाँ पर उसका क्रीज पे खड़ा रहना ज़रूरी होता है। At the same time yes, scoreboard जब वो क्रीज पे रहता है तो स्कोर बोर्ड तो चलते ही रहता है, ऐसा नहीं है कि वो वहाँ पर रहेगा तो वो बहुत ज़्यादा डिफेंसिव हो जाएगा। But yes, balancing things out it's the most important thing for him, and I'm sure the coaching staff is.
मैं पूछ रहा हूँ आपके ऊपर असर पड़ता है क्या?
हाँ, नहीं, मेरे ऊपर बिल्कुल कोई असर नहीं पड़ता है, क्योंकि मेरे लिए तो बहुत आसान हो जाता है, क्योंकि जब वो शॉट्स खेलने लगता है तो बॉलर एकदम प्रेशर में रहता है, और दूसरे एंड से जब मेरी भी स्ट्राइक आती है तो मैं अपना गेम खेलते रहता हूँ, तो एक अच्छी पार्टनरशिप बनती है, तो मेरे ऊपर कोई भी दबाव नहीं रहता है। काफ़ी बार एक्चुअली मेरे लिए आसान हो जाता है क्योंकि वो शॉट्स खेलता है, स्कोर बोर्ड चलते रहता है, तो ऑपोजिशन के ऊपर प्रेशर काफ़ी बढ़ जाता है।
तिसऱ्या दिवसाचा खेळ संपलेला आहे, त्यामुळे लाल माती ही मोकळी व्हायला लागलेली आहे. त्याचा फायदा डोमबेसनी घेतला. जॅक लीचला पंतनी जागेवर ठेवलं, पुजारा अप्रतिम खेळला म्हणून त्याचा प्रभाव जास्त कळला नाही, पण खास करून लेफ्ट हँडरला लीचला खेळताना त्रास होणार आहे. जो वॉशिंग्टन सुंदरला खेळताना बॅटिंग करताना आपल्याला दिसत होतं, कारण जॅक लीचचा बॉल त्या मोकळ्या मातीतनं भरपूर वळत होता. हा त्रास भारतीय संघाला दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा सहन करायला लागणार आहे. अजून आपले 4 गडी बाद व्हायचे आहेत. अश्विन आणि वॉशिंग्टन सुंदर दोन्ही स्थानिक खेळाडू आहेत. चेपॉकचं ग्राउंड म्हणजे त्यांच्या घरातलं मागच्या अंगणासारखं आहे. परंतु ही पहिली इनिंग भारतीय संघ किती लांबवू शकतो याच्यावरती बरंच काही अवलंबून आहे. त्याचं कारण इंग्लंडच्या बॉलर्सना थकून लगेच फॉलोऑन देता येणार नाहीये, त्यांना थोडा काळ विश्रांती दिली जाईल, बॅट्समन परत बॅटिंग करतील, सामना भारतापासनं तीनताड लांब नेऊन ठेवतील आणि हे करत असताना विकेटवरनं ते धावतील, ज्यांनी ती माती अजून मोकळी होईल. त्यामुळे भारतासमोर ही मॅच वाचवण्याचं आव्हान अजूनही मोठं आहे. मागच्या मालिकेतला खेळ बघितला तर अशक्य काहीच वाटत नाही. हे म्हणत असताना या विकेटवरती 4 चांगल्या बॉलर्स समोर तुम्हाला चौथ्या इनिंगमध्ये जवळजवळ 100पेक्षा जास्त ओव्हर खेळणं हे खरंच कठीण जाणार आहे. कारण जेव्हा बॉल उडत असतो तेव्हा तुम्ही अंगावरती घेऊ शकता, जेव्हा बॉल मोकळ्या मातीतनं उडू लागतो तेव्हा खेळणं अवघडून बसतं, कारण तेव्हा नुसतंच तुमची जिगर आणि हे नाही तर तुम्हाला नशिबाची प्रचंड साथ लागते. त्यामुळे चौथ्या इनिंगमध्ये भारताचे बॅट्समन खंबीरपणे उभं राहू शकतात का हे बघायला चौथा आणि पाचवा दिवस महत्त्वाचा राहील. परंतु एक गोष्ट आता नक्की झालेली आहे, आता निकाल दोनच लागू शकतात. सामना अनिर्णित भारतीय संघ करू शकतो किंवा इंग्लंड जिंकू शकतो. तिसरा जो ऑप्शन आहे तो आता हा तिसऱ्या दिवशी अगदी पुसला गेला आहे.